Ramakrishna Hari mauli. आज वारीचा सहावा दिवस आणि आज संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सासवडवरून आज आलेली आहे जेजुरी या ठिकाणी. तरी आपण पाहू शकता की आज मस्तपैकी भाकरीचा कार्यक्रम चालू आहे आणि मस्तपैकी आज बनवले आहेत मासवड्या. तर मित्रांनो, वारीमध्ये खरी मजा असते तर अशी, कारण की वारी आपल्याला काहीतरी शिकवून जात असते. आणि वारीमध्ये तुम्ही बऱ्याच वेळा विचार करत असाल की वारीमध्ये नेमकं जेवणाची सोय कशी होते, तर आपण पाहू शकता अशा प्रकारे सर्व दिंडी मंडळाची जेवणाची सोय असते.
हॅलो. आपा कुठे गेले, आपा?
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
शोभाताई.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.